सकाळचा नजारा बघा, जबरदस्त असा नजारा आहे. 7:30 वाजून गेलेले आहेत आणि समोर लिलाव सुरू आहेत. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलेलो आहेत आणि आपले सर्व कोली बांधव मेहनत करताना दिसत आहेत. बघा, मावरा भरण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. बघा, यामध्ये बागडे शॉर्टेज केले जातात. बघा, करकंड्या. तुम्ही काय म्हणता यामध्ये मावरेला नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी बघू शकता, दादांनी खरेदी केलेत फ्रेश मासले फक्त 1800 रुपयातला 7 पीस आले ना. हा, एकदम जबरदस्त. कुठून आले तुम्ही?
पुण्यावरून, पिंपरी.
पुण्यावरून, पिंपरी चिंचवडवरून आलेत खास मच्छी घेण्यासाठी रेवदंडा फिश मार्केटला. वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत असतात. सुकलेले सोडे आणि याचा जो केजी आहे तो 1500 रुपये केजी आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची ड्राय मच्छी, सुकी मच्छी या रेवदंडा फिश मार्केटला तुम्हाला अवेलेबल भेटेल. चालू आहे बघा, सुरमईचा लिलाव चालू आहे.
पैसे दे जरा मामा उभा आहे. 800 रुपये सुरमईचे, 500 रुपये पहिले मुश्यांचे. नाही मिळणार, मिळणार नाही. बोला 900 रुपये सुरमईचे, बोला 900 रुपये, 900 रुपये सुरमई.
महेश्वरी बोटीमध्ये आलेलं तर हा कॅमेरा दिसणार दिसणार. आणि पप्पी भाऊ आहे, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार दशरथ भाऊ ना. हा, हे बघ सुरमई काढताना पप्पी भाऊ बघ. आणि कशा प्रकारे लावले जाते हे बघा, लावण्याची पण टेक्निक आहे बघा. अशा प्रकारे लावले जातात आणि बर्फामध्ये टाकले जातात, एकदम फ्रेश आणि ताजे आहेत ते. कटबागरे आहेत, भोतबागरे, नालबे, भोतबागरे, वेगवेगळ्या प्रकारचे मावरं तुम्हाला यामध्ये पाहायला भेटणार आहे.
भोतबागडे, नालबी भोतबागडे,
आणि हा आहे तो पाला, आणि पाल्याची साईज बघा,
भिंग भिंग पाला बोलतात त्याला.
भिंग पाला साईज बघा, बिग साईज आहे. आणि सकाळचा जो नजारा आहे ना तो जबरदस्त आहे, एकदम खतरनाक. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलेलो आहोत रेवदंडा फिश मार्केटला आलो आहे आणि आज एक्सप्लोअर करणार आहोत आपण रेवदंडा फिश मार्केट. ताजी ताजी मावरं तुम्हाला यामध्ये पाहायला भेटणार आहे, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी. भरपूर दिवस आपला व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण वेगळं होतं, मुलाची तब्येत डाऊन होती, त्यामुळे व्हिडिओ काही बनवायला भेटला नाही. तर आता आलो आहे, आईला घेऊन आलो आहे, मासली पण घेऊन आलो आहे, मावरा घेऊन आलो आहे. कलेट होते आपल्याला थोडेफार, ते मार्केटला विकण्यासाठी घेऊन आलो आहे, आईसोबत आलो आहे. तर विचार केला चला व्हिडिओ पण बनवूया, जेणेकरून आपले जे माता भगिनी आहेत त्यांचं पण थोडं मावरा संपल आणि आपली थोडी ॲड पण होईल मावऱ्याची. तर चला, सकाळचा टाईम झाला, आपण सकाळी पहाटे 5:30 वाजता घरून निघालो. आता एकदम उजेडलेलं आहे, बघू शकता पाठीमागे चंद्रदेव पण दिसत आहेत. आणि आता थोड्याच वेळात मार्केट सुरू होणार आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात केली, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यामध्ये सर्वांची मेहनत असते, हे देखील तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि ताजे आणि फ्रेश फ्रेश मावरे या मार्केटला तुम्हाला अवेलेबल भेटेल. आणि हा टाईम असतो सकाळी 6, 5:30, 6 वाजता जे विक्री करणारे असतात ते लवकर येतात 5:30, 6 वाजता आणि खरेदी करणारे 6च्या नंतर. तर एक 10 वाजेपर्यंत मार्केट असतो हा सकाळचा, सकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत. तर तुम्ही मच्छी जर तुम्हाला भरपूर घ्यायची असेल तर तुम्ही शक्यतो लवकर या, मला ताजी आणि फ्रेश मासली या मार्केटमध्ये भेटेल तुम्हाला. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मंडळी बघू शकता रेवदंडा फिश मार्केटला आलो आहे. सकाळचं मार्केट आहे आणि आईने मस्तपैकी हलवे मासे आणलेत आणि हे जवळजवळ 22 पीस आहेत एक कोरी. आणि सकाळचा तर लिलाव आहे, बघू शकता वेगवेगळ्या साईजचे मस्त बिग साईज आहे. साईज बघा कसले आहेत कलेट माशाचे. तर आता मार्केट भरायला टाईम आहे, बघू शकता सकाळचा टाईम आहे, सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर चला थोड्या वेळाने भेटू. तर मंडळी आता आपण आलेलो आहे रेवदंडा फिश मार्केटला आणि इथून आता आपण एंट्री केलेली आहे आणि बघूया आता ताजे ताजे फ्रेश मासे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. चला सर्गे बघू शकता एकदम ताजे आणि फ्रेश एकदम सर्गे तुम्हाला या रेवदंडा फिश मार्केटला पाहायला भेटतील. पुढे पण आता मार्केट भरलेलं आता सुरुवात झालेली आहे. तर चला कंटिन्यू करू. आणि मंडळी बघू शकता वडा मासा आपल्याला भरपूर दिवसांनी वडा मासा दिसलेला आहे आणि कलेट पण आहेत. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलो आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला यामध्ये पाहायला भेटणार. पापलेट आहे, टायगर प्रॉन्स, हे बघा शिवण शिवण. तर मंडळी बघू शकता चांद पापलेट आहे आणि ताई आहेत आपल्या, दीपमची आई आहे आणि दीपमच्या आईने पण ताजा आणि फ्रेश मावरा आणलेला आहे. बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मासले आहे. तर तुम्ही पण रेवदंडा फिश मार्केटला आले ते तुम्हाला या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मासली पाहायला भेटेल. आणि हे बघा स्क्वीड माकुल बोलतात त्याला, हे बघा स्क्वीड माकुल, नल माकुल आहे. तर आणखी पण भरपूर मच्छी आहे मार्केटला आणि तुम्ही जरूर या, सकाळचा मार्केट असतो हा. आणि मार्जिन चालतंय तुम्ही बघू शकता. हे बघा फक्त एवढी मावरा फक्त 200 रुपयातला, एक नंबर. आणि मार्जिन करू शकता तुम्ही 250, 300, 300 रुपये सांगितलेले, 200 रुपयाला भेटले त्यांना. आणि मंडळी बघू शकता मुशी मासा आणि ह्याचं एकदम कमरेला बॅक पेन वगैरे झाला तर मुशी मासा एक बघू शकता. मुशी मासा आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मासा आहे, टोल मासा आहे, मुशी मासा, बांगडा, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी या फिश मार्केटला तुम्हाला भेटतील. आणि सकाळचा मार्केट असतं आणि इथं पापलेट पण आहेत.
आणि मंडळी बघू शकता बोलार मासा बघू शकता. आणि हे ते डांगोल. आणि मामा आहेत आपल्यासोबत, मागील पण व्हिडिओतला बघितले असेल. मामाने मस्त मावरा आणलेला आहे ताजा ताजा. तर रेवदंडा फिश मार्केटला आल्यास मामाकडून पण मावरा घ्या. इतर माता भगिनी देखील आहेत. भरपूर मार्केट भरलेलं आहे आणि फ्रेश आणि ताजी मच्छी आहे. रेवदंडा फिश मार्केटला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणखी पण बघू शकता. तर आता पुढे जाणार आहोत, चला काय मावरा आहे ते बघणार आहोत, लिलाव पण बघणार आहोत. आत्ता नुकते तिकडून आलो आणि आता पुढे आलो. आणि ही कोलबी सेक्शन आहे. कोलबी बघू शकता, फ्रेश आणि ताजी टोलरची कोलबी भेटणार आहे. आणि आता आणखी पुढे आपण जाऊया आणि लिलाव पण बघूया. चला बघ, कोलबीच कोलबी आहे. आणि आता आलो आपण जेटीच्या एकदम खाली आलो. इथे लिलाव सुरू आहेत, तर बघूया. हां, वेगवेगळ्या प्रकारची मासळी आहे तुम्हाला रेवदंडा फिश मार्केटला अवेलेबल भेटेल. बघू शकता फुल गर्दी आहे, क्राऊड बघू शकता तुम्ही. तर चला लिलाव कशा प्रकारे चालतात ते पण बघणार आहोत आपण. आणि बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची मासळी बघा, रेबिन फिश. आणि मंडळी बघू शकता कवट्या माकुल, साईज बघा कसली मोठी आहे कवट्या माकुलाची. बघू शकता कवट्या माकुल, वेगवेगळ्या प्रकारची मासळी आहे. लिलाव सकाळचा टाइम आहे. आणि मंडळी बघू शकता करली मासा हा खाण्यासाठी एकदम जबरदस्त खायला लागतो, ज्यांनी खाल्ला त्यालाच माहिती आहे. आणि होडीसाठी लागणार डिझेल देखील वाहण्याचं काम सुरू आहे. मेहनत खूप आहे, नुसतं मावरा नाही तर यामागे त्याची मेहनत खूप आहे. सकाळचा टाइम आहे आणि आपण सकाळी नमस्कार भाई भेटलेले आहेत.
अरे भाई काय
काय बोलता आता हे आता?
पाले फुल, पाले फुल आहेत, पाले फुल, फुल पाला आहे फुल.
हा पाला फुल आहेत. पण त्यामागे मेहनत पण जाम आहे ना आपले कोळी लोकांना.
म्हणजे काय 4-4 तास उभे राहायला लागतात ना.
हा, आणि थंडी पण आहे ना.
हा, आणि हे आमचे चेअरमन साहेब व्यापारी पण आहे, चेअरमन साहेब पण आहेत.
हा नमस्कार. त्या हा हे आपले काही नातलग भेटलेले आहेत, चेअरमन आहेत. काय सांगाल आता आपण नुसतं?
श्री गणेश मच्छीमार सोसायटीचे चेअरमन.
हा हा, तर आपल्याला नुसतं मावरं दाखवायचं ना, तर त्यामागे आपली कोळी बांधवांची मेहनत देखील दाखवायची आहे. असल्या थंडीतलं यायला लागते, आता मीच उतरलोय. <laughs> तर बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मासळी आहे रेवदंडा फिश मार्केटला तुम्हाला पाहायला भेटणारच आहे.
बरोबर.
पण त्यामागे त्याची मेहनत देखील आहे आणि आपल्या माता भगिनींची देखील मेहनत आहे. तर तुम्हाला पण जर यायचं असेल तर सकाळी 6 ते 8 ना हा टाइम आहे लिलावाचा. हा, मच्छी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि बघू शकता होडीला जे बर्फ लागते ते वाहण्याचं काम देखील सुरू आहे. इतर आपले सर्व बांधव आहेत, चालू आहे बघा सुरमईचा लिलाव चालू आहे.
नाही. पैसे दे जरा मामा उभा आहे. 800 रुपये सुरमईचे, 500 रुपये पहिले मुश्यांचे. नाही मिळणार, मिळणार नाही. बोला 900 रुपये सुरमईचे, बोला 900 रुपये, 900 रुपये सुरमईचे.
आणि वेगवेगळ्या ठिकाणी
हाताना करायच्या खाली. 900 रुपये भाऊ पाहिजे सुरमई न लिलाव करता देतो 1000 रुपये.
मंडळी बघू शकता आता आपणच महेश भाऊ भेटलेले आहेत आणि महेश्वरी बोटीजवळ आपण आलेलो आहेत. आपल्या भावाचीच बोट आहे. तर चला बघूया काय मावर आहे ते बघणार आहोत. आणि सुरमई दिसतात, छोट्या मोठ्या सुरमई आहेत. खास बोलवलंय बोटीमध्ये त्यांनी. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत, बोटीमध्ये आलेलो आहेत. आणि तुम्ही कोली लोकांची मावरं स्वस्त आहे, स्वस्त बघितलं, पण मेहनत आहे त्यामागे खूप. तर चला बघूया, हे बघा मेहनत बघूया. आणि मंगेश भाऊची बोट आहे, नाण्या भाऊची, त्या बोटीतला आपण आलेलो आहे. आणि बांगडा आणि सुरमई आहे, यामागे खूप मेहनत आहे, खूप स्ट्रगल आहे. नुसता मावरा नाही तर मेहनत खूप आहे यामागे. हे बघा आपले सगळे बांधव आहेत, कोली बांधव. आणि आपल्याला कालवणाला त्यांची दिले आहे, बघू शकता तुम्ही सुरमई आणि बांगडा आज कांजी. बघ असे पेटीतला ताजा आणि फ्रेश तुम्हाला मावरे या रेवदंडा फिश मार्केटला पाहायला भेटेल. हे आपले सर्व कोली बांधव आहेत आणि तिथे लिलाव सुरू आहेत. बघा तिथे लिलाव सुरू आहेत. आणि एकदम सकाळचा टायमिंग आहे, सकाळचे आता 7, सव्वा 7 वाजले असतील. या तर बघा त्यांचं काम सुरूच आहे. महेश्वरी बोटीमध्ये आलेलं तर हा कॅमेरा दिसणार दिसणार. आणि पप्पी भाऊ आहे, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार दशरथ भाऊ ना. हा हे बघ सुरमई काढताना पप्पी भाऊ बघ. आणि कशा प्रकारे लावले जाते हे बघा, लावण्याची पण टेक्निक आहे बघा, अशा प्रकारे लावले जातात आणि बर्फामध्ये टाकले जातात, एकदम फ्रेश आणि ताजे आहेत ते. भोतबागरे, नागबे, भोतबागरे, वेगवेगळ्या प्रकारचे मावरं तुम्हाला यामध्ये पाहायला भेटणार आहे.
नालबी, भोतबागडे,
आणि हा आहे तो पाला, आणि पाल्याची साईज बघा,
भिंग भिंग पाला बोलतात त्याला.
भिंग पाला साईज बघा, बिग साईज आहे. आणि सकाळचा जो नजारा आहे ना तो जबरदस्त आहे, एकदम खतरनाक. म्हणजे आपल्या हातातला आता आहे तो रावास मासा. या साईडला आहेत ते सुरमई आहेत आणि त्या साईडला आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, मावरे आहे. शॉर्टेजचं काम सुरू आहे, बघू शकता. नालबे असतील, बागडे असतील. तर मंडळी आता आपण आलेलो महेश्वरी बोटीमध्ये आलेलो आहेत आणि आपल्या कालवणाची पण सोय झाली. भाऊने बोलवलं आपल्याला, दशरथ भाऊ आहेत, मंगेश भाऊ आहेत आणि त्यांची मेहनत देखील खूप आहे त्यामागे. बघू शकता शॉर्टिंग चालू आहे. आणि मावरं नेहमी असतं असं नाही, कधी असतं तर कधी नसतं, आणि त्यामागे त्यांची खूप मेहनत देखील आहे. आजचा नजारा बघा, जबरदस्त असा नजारा आहे. 7:30 वाजून गेलेले आहेत आणि समोर लिलाव सुरू आहेत. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलेलो आहेत आणि आपले सर्व कोली बांधव मेहनत करताना दिसत आहेत. बघा मावरा भरण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. बघा यामध्ये बागडे शॉर्टेज केले जातात.
हो का? करकांड्या तुम्ही काय म्हणता या मावरेला नक्की कमेंट करून सांगा. मंडळी आता आपण जाणार आहोत आता मार्केटमध्ये. आपल्याला मस्तपैकी कालवणाला दिले बांगडे आणि सुरमई. तर आज कांदी झाला, बघू शकता यांची मेहनत खूप आहे, यांना भरपूर आता टाईम लागेल. तर चला बघा, फ्रेश फ्रेश आणि ताजा मावरा तुम्हाला पाहायला भेटेल. तर कुठून आले तो दादा?
पुण्यावरून.
पुण्यावरून दादाने घेतले मस्त की ताजे ताजे सुरमई. तर तुम्ही पण जरूर या, विजिट करा रेवदंडा फिश मार्केटला, ताजे ताजे असं मावरा घ्या. सकाळचा मार्केट असतो या. आणि हे ताईने बघा प्रॉन्स आणले आहेत, टायगर प्रॉन्स. चला आणखी पण मार्केट फुल भरलंय. तर मंडळी बघू शकता या दादाने फक्त 1800 रुपयामध्ये मच्छी घेतली, सुरमई बोलतो.
इकडं ब्लॉक.
दादा तुम्हाला या 1800 रुपयामध्ये तुमच्या पुण्या साईडला किती भेटली असते मच्छी?
हे कमीत कमी 5 ते 6 हजार.
हा, म्हणजे इथे कितीला भेटले तुम्हाला?
इथं 1800 रुपये मध्ये.
1800 रुपयाला भेटले फ्रेश मासले फक्त 1800 रुपयातला 7 पीस आले ना.
हा,
हा एकदम जबरदस्त. कुठून आले तुम्ही?
पुण्यावरून, पिंपरी.
पुण्यावर, पिंपरी चिंचवडवरून आलेत खास मच्छी घेण्यासाठी रेवदंडा फिश मार्केटला. वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत असतात. चले आता आपण फिश मार्केट कव्हर करून झालेलं आहे आपला. आणि आता आपल्याला संगीता वहिनी भेटलेल्या आहेत. संगीता वहिनीने आणलेले आहेत ड्राय मच्छी, सुकी मच्छी, बोंबील, कर्दी, आंबट बोलतो त्याला, सुकट, वेगवेगळ्या प्रकारची मासली या रेवदंडा फिश मार्केटला तुम्हाला पाहायला भेटेल. जबरदस्त. आणि आंबट सांगूच नका, माझी जर फेवरेट आहे आंबट. तर वेगवेगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला या फिश मार्केटमध्ये पाहायला भेटेल. सकाळचा टाइम आहे, सकाळचे आता वाजलेले 7:30 वाजलेले आहेत. बघू शकता तुम्ही सुके सोडे, कोलंबीचे सुके सोडे. आणि याचा केजी आहे तो कसा किलो आहे?
1700.
1700 रुपये किलो आहे. एकदम फ्रेश आणि सुके सोडे एकदम बघू शकता. बाजूला पण आले शैला मावशीने सोडे, सुके एकदम सोडे आणले शैला मावशीने.
बघा बघा.
हा तर तुम्ही पण आलेत तर रेवदंडा फिश मार्केटला मस्तपैकी सोडे घ्या. आणि बाजूलाच आहे ते सुकी ड्राय मच्छी, त्यातला बोंबील असेल, सुकट आहे, आंबड आहे, मांदिले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मच्छी या मार्केटला अवेलेबल भेटेल. हे दादा देखील आहे. दादा नमस्कार. त्या सकाळचा मार्केट असतो हा. उल्हास भाऊ आहे आणि उल्हास भाऊने ड्राय मच्छी आणलेली, सुकी मच्छी आहे. सुक्या मच्छीमध्ये वेगवेगळी प्रकारची बघा, सुकट आहे, आंबड आहे, मांदिले असतील, ढोमी आहेत खारातले, सोडे आहेत, आडवे सोडे आहेत. हे आपण मगाशी बघितले सुके सोडे, उभे सोडे आणि बोंबील आहेत. हे 500 रुपये केजी ना. आणि हा 350 रुपये. छोटा आहे तो 350 आणि मोठा आहे तो 500 रुपये केजी. तर जरूर विजिट करा रेवदंडा फिश मार्केट. या रेवदंडा फिश मार्केटला तुम्हाला अवेलेबल भेटेल. तर चला इथेच व्हिडिओ आपण एंड करू. तर फायनली मंडळी, तुम्हाला हा आजचा रेवदंडा फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेश आणि ताजी मावळं या रेवदंडा फिश मार्केटला तुम्हाला पाहायला भेटेल. आणि याचा टायमिंग आहे तो सकाळी 6 ते 8. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.